नमस्कार मित्रांनो, मी आहे माझ्या गावी डिकवल मुक्कामी. हे आहे घर, आमच्या गावडे कुटुंबाचं एक घर की जिथे आज चतुर्थीच्या सणामध्ये 11वा दिवस अनंत चतुर्दशीचा आज गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात येणार आहे. त्यासाठी आज शेवटच्या दिवसाची आरती ही सुरू आहे. मी आरतीमध्ये सामील झालो आहे. त्याचं चित्रण तुम्हाला मी करीत आहे. अगदी आनंदाचा क्षण आहे, परंतु मनात गणपती बाप्पा जाण्याचं, आपल्या घरी जाण्याचं जे दुःख आहे ते प्रत्येकाच्या मनात आहे. पण बाप्पांना निरोप हा द्यावाच लागणार आहे. हा 11वा दिवस अत्यंत कठीण असा भाविकांना असतो. त्यांच्या हृदयामध्ये बाप्पाचं जे प्रेम असते ते खरं त्या दिवशी दिसून येते. अगदी मनोभावे 11 दिवस पूजा करून त्याला निरोप देताना अतिशय मनामध्ये सुखाची भावना, आनंदाची भावना असूनही एक लहानसं दुःख की बाप्पाची मूर्ती पाण्यामध्ये सोडावी लागणार आहे. त्या आनंदाच्या क्षणात आपल्याला सामील झाल्यासारखं वाटावं यासाठी हा व्हिडिओ, ही चित्रफीत तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. यामध्ये आमच्या डिकवल गावी असलेली गावडे फॅमिली, गावडे कुटुंब, त्यानंतर पाताडे कुटुंब आणि मराळ कुटुंब सामील झालेले आहेत. हा आहे गावडे कुटुंबाचा एक गणपती. आता आपण थोड्याच वेळात पुढे जाणार आहोत पुढच्या गणपतीसाठी. पाहूया कोणत्या गणपतीची सेवा दर्शन आपण करणार आहोत. चला तर मग जाऊया बाप्पाच्या दर्शनासाठी. पुढच्या गणपती बाप्पाला सर्वजण प्रार्थना करतायत. संपूर्ण कुटुंबाला असंच सुखी ठेव, आनंदात ठेव आणि सर्वांचं भलं कर, कल्याण कर. आणि सांगत आहेत, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये आणि अशीच पुन्हा सेवा करून घे. चला तर मग पुढच्या घरी जाऊया. पुढचं घर आहे हे पाताडे यांचं, पाताडे फॅमिलीचं. हे घर आहे पाताडे या फॅमिलीचं. अगदी मनोभावे सर्व आरती करत आहेत. 11व्या दिवसाचे क्षण आपण पाहत आहोत. ही आहे दरवाजापुढे रांगोळी घातलेली. गणपती बाहेर पडल्यावर तिथे परत घराकडे मागे वळून पाहत असतात. तिथे पाटावर थोडा क्षण बसतात आणि नंतर आपल्या घरी जाण्यासाठी पुढे जाऊ लागतात. हे आहे गावडे कुटुंबाचं घर. गणपती बाप्पांना बाहेर आणलेलं आहे. ही पाताडे फॅमिलींचं, पाताडे कुटुंबाची घरं, जिथे गणपती बाप्पांना बाहेर आणून ठेवलं आहे. ते बाहेर पुढे जाण्याची प्रतीक्षा करतायत. घराकडे मागे वळून पुन्हा पुन्हा पाहतायत. हे आहे आमचे गावडे फॅमिलीचं घर, गावडे कुटुंबाचं घर. तिथून गणपती बाप्पा बाहेर आले आहेत. पुढच्या मार्गाला लागले आहेत. पुढे चालताना ते मागे वळूनच पाहतायत. घराकडे त्यांचं लक्ष आहे, घरच्या कुटुंबाकडे लक्ष आहे. अतिशय अवघड अशी परिस्थिती लोकांची आहे, कुटुंबाची आहे. आनंदाच्या क्षणाला दिवाळीप्रमाणे साजरं केलं जाते. फटाके, ढोल ताशाच्या गजरात बाप्पा निघाले आहेत. आता आसनावर जाऊन बसतायत पुढच्या मार्गक्रमणासाठी. डिकवल गावातील हा रस्ता दिव्यांनी उजळलेला आहे. गणपती बाप्पा आपल्या घराच्या दिशेने चालले आहेत. त्यांना सोडण्यासाठी घरातील संपूर्ण मंडळी, सर्व मंडळी त्यांच्या बरोबर चालली आहेत, त्यांच्या मागून चालली आहेत त्यांना सोडण्यासाठी. आमच्या कोकणात बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन अगदी थाटामाटात होते आणि हे विसर्जन जवळ असलेल्या एखाद्या तळ्यामध्ये किंवा आमच्याकडे व्हाळ असतात, वाहणारं पाणी असते, त्या पाण्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी साचते त्या ठिकाणी डोह असतो, खोल असते, अशा ठिकाणी बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन केलं जाते. आता आम्ही श्री देव गांगेश्वर रस्त्यावर आहोत. देव गांगेश्वर मंदिर मार्ग हा मार्ग आमच्या डिकवल गावातील डिकवल फाट्यावरून पुढे गावात येतो. ही आहे डिकवल गावची मधली वाडी. मधल्या वाडीतील सर्व मंडळी रस्त्यावर उतरली आहे. बाप्पांची शेवटची यात्रा सुरू आहे. बाप्पा आपल्या घरी चालले आहेत. तसं आनंदाचं वातावरण आहे, परंतु मनात खंत आहे. बाप्पा आता वर्षभर घरी नसणार, पण मनात सर्वांच्या ते वसलेले असतात. घरात मूर्त्या असतात, फोटो असतात, तरी मन विचलित होते. हा आहे श्री देव गांगेश्वर मार्ग. आता आपण गणेश कोंड, जिथे गणपती मूर्तीचं विसर्जन केले जाते, आपण आता फार जवळ आलो आहोत. अगदी थाटामाटात बाप्पा आपल्या घरी चालले आहेत. सर्वांना आशीर्वाद देऊन मागे पाहत पुढे जात आहेत. जणू काही सर्वांना सांगत आहेत की मी पुढच्या वर्षी येणार, लवकर येणार. हे आहे वर्ष 2025. बाप्पा पुढच्या वर्षी थोडे उशिरा येत आहेत. पण तरीसुद्धा ते लवकरच येतील अशी अपेक्षा बाळगून सर्व मंडळी गणपती बाप्पांना गणपती बाप्पा लवकर या, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणतायत. पण वर्ष तर होणारच आहे, पण तरीसुद्धा एक आपल्या मनातली भावना लोक व्यक्त करतायत. हा आहे गणपती बाप्पा आमच्या गावडे कुटुंबाचा. हे आहे ठिकाण जेथे गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन होणार आहे. 11 दिवस गणपती बाप्पांचं मनोभावे मनापासून पूजन केलं जाते. त्यांना विविध प्रकारचा प्रसाद चढवला जातो. धूप, अगरबत्ती, सुवासिक फुलं गणपती बाप्पांना, श्री गणेश विघ्नहर्ता यांना जास्वंदीचं फूल फार प्रिय आहे. त्याचप्रमाणे दुर्वा त्यांना अतिशय प्रिय आहे. दुर्वा जी गारवा देते, शरीराला गारवा देते. दुर्वा एक शांत करणारी, मन शांत करणारी वनस्पती की जी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, ती त्यांना वाहिली जाते. गणपती बाप्पाविषयी अनेक कथा पुराणामध्ये प्रसिद्ध आहेत.
गणपती बाप्पांची मूर्ती अगदी देखणी आणि सुबक असते. कोकणातील हा उत्सव अगदी थाटामाटात सर्व कुटुंब साजरा करतात. मुंबईमध्ये नोकरीनिमित्ताने जाऊन राहिलेल्या सर्व चाकरमानी वर्ग दरवर्षी या उत्सवासाठी आपल्या मूळ गावी येण्यास उत्सुक असतात, येतात, गणपती बाप्पाचं मनोभावे पूजन करतात आणि ज्याप्रमाणे त्यांना सुविधा मिळतात, रजा मिळते, सुट्टी मिळते, त्याप्रमाणे गणपती बाप्पांचं पूजन करून आपल्या मुंबई ठिकाणी परत जातात. परंतु गणपती बाप्पांचं पूजन करण्यासाठी आवर्जून गावी येतात. ही गणपती बाप्पांची
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजनती नुपुरे चरणी घागरिया बंधना, सरळ सोंड वक्र त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
वहाळावर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन.
आरती सुरू आहे. अगदी शेवटच्या क्षणाची आरती की आता थोड्याच वेळात गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन वहाळामध्ये गणेश कोंड येथे होणार आहे. आरती सुरू आहे. लहान लहान मुलांची उत्सुकता देखील अगदी शिगेला पोचली आहे. आता बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन कसं होणार याकडे मुलांचं लक्ष आहे. बाप्पांची महती पहा कशी आहे. आज या गणेश कोंडीवर बाप्पांच्या मूर्ती विसर्जन स्थळावर उत्साहात त्यांना निरोप देण्याचा हा क्षण अगदी सुखरूप पार पडत आहे. पावसाने देखील या क्षणाला रजा घेतलेली आहे. कोकणात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येतो, पावसाची देखील हजेरी असते, पण आज या डिकवल गावात गणपती बाप्पाच्या निरोपाच्या क्षणी पावसाने देखील थोड्या वेळापुरती रजा घेतलेली आहे आणि हा क्षण अगदी सुरक्षितपणे लोकांना अनुभवता येत आहे. आता थोड्याच वेळात बाप्पा या वहाळातील गणेश कोंड येथे या मार्गे आपल्या घरी पोचतील. त्यांच्या मूर्तीचं विसर्जन केलं जाईल. या शेवटच्या क्षणी बाप्पांना शेवटची विनंती सुरू आहे. सर्वांना सुखी ठेव, आनंदी ठेव, सर्वांचं भलं कर, सर्वांना त्यांच्या कामामध्ये यश दे. त्यासाठी त्यांच्या विसर्जनासाठी हे नारळ तीर्थ त्यांना वाहिलं जात आहे. त्यांना त्यांच्या आनंदाच्या क्षणी अगदी व्यथित मनाने त्यांना निरोप देण्याचं काम आमचे गावडे कुटुंब, पाताडे कुटुंब, मराळ कुटुंब करत आहेत. आता बाप्पा गणेश कोंडीच्या दिशेने बाप्पांची मूर्ती भक्तगण घेऊन चालले आहेत.
हा आहे डिकवल गावातील मधल्या वाडीवरचा गणेश विसर्जनाचा कार्यक्रम, गणेश मूर्ती विसर्जनाचा कार्यक्रम. खरं पाहिलं तर मूर्तीचं विसर्जन केलं जाते, बाप्पा आपल्या घरी जातात, परंतु मूर्ती त्यांची आठवण मागे राहते. ही आठवण अशीच कायम राहावी. दरवर्षी गणपती बाप्पा पुन्हा भक्तांच्या घरी परत यावेत अशी याचना सर्व भाविक करत असतात. आज डिकवल या गावी गणेश विसर्जनाचा कार्यक्रम मधल्या वाडीवर होत आहे.
र ना र ना र रे ना रे र ना नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और नजरिया नजरिया लागे नहीं कहीं लागे नहीं कहीं और नजरिया लागे नहीं कहीं और ओ नजरिया लागे नहीं कहीं और नजरिया लागे नहीं कहीं और लागे नहीं कहीं और लागे नहीं कहीं और ओ नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, ओ नजरिया लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, ओ।